धाराशिव जिल्ह्यातील ढोकी जिल्हा परिषद शाळेतील श्रीमती तबस्सुम बागवान यांना स्वयंवर मंगल कार्यालयात भव्य सोहळ्यात आदर्श शिक्षिका पुरस्कार पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक धाराशिव यांच्या वतीनं जिल्हा शिक्षक पुरस्कार 2023 ते 24 पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिनी करण्यात आले होते. या सोहळ्यात जिल्हा परिषद प्रशाला ढोकी येथील शिक्षिका श्रीमती बीबी तबस्सुम बागवान यांना त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल जिल्हास्तरीय शिक्षक पुरस्कार 2023 ते 24 प्रदान करून गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावर खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते श्रीमती बीबी तबस्सुम बागवान यांना मानाचा आदर्श शिक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आला.